नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत काव्या आणि पार्थ त्यांच्या रूममध्ये असतात. काव्या पार्थला म्हणते, झोपलात का देशमुख? त्यावरती पार्थ म्हणतो, चक्क काव्या देशमुख माझ्याशी बोलतायत आणि माझ्यात झोपण्याची हिंमत आहे का? आता काव्या चिडते आणि म्हणते, जावा देशमुख, तुम्ही सतत मला असे टोमणे मारतात, सरळ तुम्हाला बोलताच येत नाही का हो? पार्थ म्हणतो, सरळ बोलण्याविषयी आणि तुम्ही बोलतायत. आता पार्थ काव्याला म्हणतो, रुसू नका हो, हवं तर फिसकरा माझ्यावरती. काव्या म्हणते, पुन्हा एकदा तुम्ही टोमणा मारतायत. त्यावरती पार्थ म्हणतो, हो तसं नाही, माझी आई काय म्हणते, मधाच्या पोळ्यावरती बसलेल्या मधमाशीला कधी डवचू नये. आता काव्या पुन्हा एकदा चिडते आणि पार्थ तिला समजावून सांगू लागतो. दोघांमध्ये कन्व्हर्सेशन होतं की नंदिनी धैर्याने उभी राहिली आणि खरंच नंदिनीचा अभिमान आहे. आता मोबाईलमध्ये 11 वाजून 11 मिनिट झालेले असतात. पार्थ म्हणतो, मनामध्ये एक विश मागा, तुमची कोणतीही विश लगेच पूर्ण होईल. तेव्हा आता काव्या हात जोडते आणि म्हणते की देशमुखांच्या मनात जी विश आहे ती देवा प्लीज पूर्ण कर. आणि पार्थ तिच्यासाठी मागतो की यांच्या मनामध्ये जे काही विश आहे तीच पूर्ण कर. असं दोघांनी एकमेकांना.